मित्रांनो नमस्कार. आजच्या भागात आपण पाहणार आहोत Divorce झाल्यानंतर Maintenance म्हणजेच भरणपोषण हे पती पत्नीला मिळतं की नाही. Divorce झाल्यानंतर भारतीय दंडविधानाच्या सेक्शन एकशे पंचवीसनुसार म्हणजेच I P C section one twenty फायनुसार जर पत्नी स्वतःचा उदरनिर्वाह करू शकत नसेल तर ती पतीकडे मेंटेनन्ससाठी मागणी करू शकते. इथे पती किंवा पत्नी दोघंही जर हिंदू असतील तर हिंदू मॅरेज ॲक्टच्या सेक्शन ट्वेंटी फोर आणि ट्वेंटी फायनुसार पती किंवा पत्नी दोघंही एकमेकांकडे Maintenance मागू शकतात. मित्रांनो, इथे कोर्ट काही गोष्टी बघून अगदी ठाम निर्णय घेते. उदाहरणार्थ दोघांची उत्पन्न, खर्च, जबाबदाऱ्या आणि मुलांची देखभाल. चाइल्ड Maintenance, मुलं जर लहान असतील तर त्यांच्या देखभालीचा खर्च सुद्धा द्यावा लागतो. Maintenance जर टाळला तर काय होईल? जर कोणी कोर्टाचा आदेश पाळला नाही तर एज्युकेशन, शेल्टर किंवा फूड यांचा हक्क नाकारल्याबद्दल त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई होऊ शकते. आणि म्हणूनच Divorce नंतर संबंध जरी संपले तरी जबाबदाऱ्या मात्र कधीच संपत नाही. Divorce आणि त्या बाबतीत काही प्रश्न असतील तर खाली दिलेल्या ईमेल I डीवर नक्की संपर्क करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवीन इन्फॉर्मेशनसाठी जसं तुम्हाला माहीतच आहे, माझं चला कायदा करूया सोपाचं पेज नक्की फॉलो करा.